पहा मित्रांनो म्हशी पहा प्रवीण भाऊच्या.
एक आहे
घेतलं बाजार हा ही एक
मिटला बाजार.
काय भाव दिल्या?
हो का ठोका हो.
हो काय भाव दिल्या?
अहो म्हशी बी शेट जाऊ द्या.
काय भाव दिल्या?
एक लाख वीस हजार भाव.
एक लाख वीस हजारला दोन्ही जोडा, दोन जोडे दिले का?
एक लाख वीस हजारच भाव दिला. नाशिककरांनी घेतला, नाशिककरांनी घेतला चार म्हशी.
दोन जोडे दिले का? चार चार म्हशी नाशिक करून घेतल्या.
हा एक नाशिक वाला घेतला.
कोणी घेणार?
अण्णा नाव सांगा अण्णा तुमचं.
नाशिककरांनी. अण्णा नाव सांग.
अण्णा नाव सांगा, नाव सांगा, नाव
मी मीडियावर जात नाही, नको नको. अरे नको
सांगा ना.
हे नको नको.
या दोन हा जोडा दिला का?
नाही, ते चार दिले ते.
त्या चार दिल्या का?
हो,
काय भाव दिले?
आदुर काम न करू का ती चुलत भावाची म्हैस आहे, मोकर नाही का?
एक लाख वीसच्या भावाने.
ह्या चार म्हशी दिले एक लाख वीस हजाराचे भाव दिले,
अरे दादा अरे वीस दिले का तीस दिले तुला?
चार म्हशी एक लाख एक लाख वीस हजारच्या भावाने दिल्या.
वीसच्या भावाने दिले.
कसले व्यातात दिल्या?
चौदा लिटरच्या. हा, त्या दुसऱ्या दुसऱ्या तर त्या चार मोठले म्हशी चौदा लिटरची गॅरंटी.
व्यातात कसले या? दुसऱ्या दुसऱ्या व्याताच्या म्हशी का? मोठ चौदा लिटर दुधाची गॅरंटी राहील.
होय, एक दोन तीन चार मागून या तुम्ही तिकडून.
एक लाख.
अरे मग आपलं मला मला माहिती आहे ना.
पहा मित्रांनो पूर्ण चार म्हशी आहे, एकच नंबर क्वालिटीचे आहे.
भैया फोड़ो भला आंचल सब सही, आंचल सल दोर सब देखो क्या है.
दुधाला कसं चालतील?
त्या दुधाला तेरा चौदा पंधरा.
पंधरा लिटर पर्यंत चालतील.
हो पंधरा.
पंधरा पर माप चलता भैया, पंधरा माप गाडीच्या म्हशी
पंधराचं माप आहे, एकच नंबर आहे.
गाडीच्या म्हशी आहेत गुजरात.
गुजरातच्या म्हशी.
देख किलो बरं का, अडचण नको मेरे को बरं का.
पहा मित्रांनो म्हैस पहा. कुठं दिल्या या म्हशी?
ए दादा चांगला पोरे
त्या नाशिक.
नाशिकला.
हो.
ऐक ना, तुझा नंबर चांगला, तुझा नंबर घेतो तुला दहा हजार संध्याकाळी मारीन.
कुठून खरेदी केल्या होत्या म्हशी आपण?
हा,
या म्हशी आपण कुठून आणल्या होत्या?
हे आपल्या खेड्यापाड्यात, खेड्यापाड्याचं.
खेड्यापाड्याचा माल.
या इकडे आपण बोलू. इकडे या.
पहा मित्रांनो म्हशी पहा, एकच नंबर आहे.
इकडून काढ
दुधाला पंधरा पंधरा लिटर चालते ना?
हो, तेरा चौदा पंधरा लिटरच्या म्हशी.
तेरा चौदा पंधरा लिटर नाशिकला.
आणि आपल्या आसपासच्या खेड्यापासच्या म्हशी आहेत त्या.
हा
आपण बाकडा असल्या का ते सांभाळतात आणि मांडूर आल्यावर विक्री करतात.
असं आहे का?
हो हो, व्यापार.
आपला व्यापार आहे का नाही म्हशींचा? बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे खात्रीशीर तुम्हाला अशा म्हशी घ्यायच्या असेल प्रवीण भाऊ वैरागर यांना संपर्क करू शकता मित्रांनो. दादा आता किती म्हशी आहे आपल्याकडं?
आता सध्या तेरा चौदा म्हशी होतात.
तेरा चौदा म्हशी आहे का? या हिची काय सांगताय?
हिच्यावाले एक लाख दहा हजार.
हिचेवाले एक लाख दहा हजार रुपये किंमत आहे. किती वेळा ते आता?
आता हे दुसऱ्यांदा आहे, मोठी म्हैस.
दुसऱ्यांदा म्हैस आहे, मोठी म्हैस आहे का?
हो,
कधी चालेल दुधाला?
हा, दुधाला ती चौदा लिटरची बोली होती.
दुधाला चौदा लिटरची बोली घ्यायची. बघू शकता मित्रांनो चौदा लिटरची बोली आहे.
तो ते जोडा आहे चांगल्या गावात.
हा जोडा आहे का?
हो,
हिच्या खाली काय हो?
तिच्या खाली वगैरे.
वाघार आहे का? बघू या जोड्याचं काय सांगताय?
एवढ्याचा एक दहाचा भाव.
एक लाख दहा हजारचा भाव. बघू शकता मित्रांनो, एक लाख दहा हजार रुपये एका म्हशीची किंमत आहे. एकच नंबर म्हशी मित्रांनो. किती पिळेले आहे दुधाला? किती वेळा ते आता?
ही चौदा लिटर पिळलेली, ही पंधरा लिटर पिळलेली,
ही चौदा लिटर पिळलेली मित्रांनो आणि ही पंधरा लिटर पिळलेली.
ही पंधरा पिळलेली.
आता किती चालेल? पंधरा लिटर चालायला पाहिजे
हो, पंधरा लिटर एकदम सर, एकदम गॅरंटी पंधरा, चौदा पंधरा.
गॅरंटी. बघू शकता मित्रांनो, ही पंधरा लिटरची म्हशी, चौदा लिटरची म्हशी. खाली काय जणाला बाकी का काही दिवस?
हो, काही दिवस बाकी आहे जनावर.
हिला
ही जनलेली, दोन्ही पण जनलेली आहेत.
जनलेली, दोन्ही पण जनलेले आहे.
हो, आठ आठ दिवस झाले जणून दोन्ही आपण.
आठ आठ दिवस झालेले आहे जणून.
हो,
यांचा फायनल द्यायचा भाव काय होईल?
एक लाख दहाचा भाव आहे, पण व्यवहारात समोर समोर आल्यानंतर कमी जादा होईल.
हा, लाखाच्या आसपास होईल का?
हो, होईल जाईल समोर समोर कमी जादा.
बघू शकता मित्रांनो, मोठ्या मापाच्या म्हशी, माल पाहून किंमत आहे का?
हो, माल बघून मीडियम म्हणलं तर मीडियम, भारी म्हणलं तर हर एक क्वालिटीचा माल मिळणार.
बरोबर आहे. आता भारी भारीतला माल आहे, पंधरा लिटरचा माल आहे, चौदा पंधरा लिटर दुधाला चालतील मित्रांनो.
हो, चौदा पंधरा लिटर. ही चौदा आणि ही पंधरा.
दुसऱ्या तिसऱ्या व्याजातलं आहे का?
हो, दुसरं दुसरं दोन्ही पण दुसरं.
दुसऱ्या दुसऱ्या आहे का?
हो,
एकच नंबर क्वालिटी. कुठे जायचं?
निम्मेशी मी देतो तुला काय जाऊ दे तेवढं निम्मी.
पहा मित्रांनो म्हशी पहा, एकच नंबर क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहे बाजारात.
बापा,
हिची काय ऑफर आहे भाऊ?
हिची एक लाख दहा हजार.
एक लाख दहाचा भाव आहे का?
हो,
क- किती कोणत्या व्याजात आहे आता?
ही दुसरी येत होती, दुसरी. होय,
दुसऱ्या व्याजात आहे का? कसं चालेल दुधाला?
हा,
दुधाला कसं चालेल?
दुधाला ती तेरा लिटर चालू.
तेरा लिटर दुधाला चालेल मित्रांनो. जणाला किती दिवस बाकी आहे आता हिला?
हा, जणाला तिला अजून आठ दहा दिवस ठेवू.
किती दिवस बाकी आहे? आठ दहा दिवस टाइम आहे मित्रांनो म्हशीला व्यायला. काय होईल हिची? द्याय घ्यायची द्याय घ्यायची काय होईल हिची?
हा, समोरासमोर आल्यानंतर कमी जादा होईल दादा. सांगायला एक लाख दहा हजार रुपये आहेत, पण व्यवहारात बसले कमी जादा होईल.
व्यवहार सांगायला काही सांगतो मित्रांनो, पण व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होतं. हिचं काय सांगताय?
हिचे हिचे पंच्याण्णव हजार रुपये.
हिचे पंच्याण्णव हजार रुपये किंमत सांगताय मित्रांनो. बघा, पंच्याण्णव हजार किंमत आहे. किती वेळात आहे आता?
हे दुसरी येतच.
दुसऱ्या व्याजात आहे का?
हो,
दुसऱ्या व्याजाची म्हैस आहे मित्रांनो. दुधाला कसं चालेल?
दुधाला ही बारा लिटर चालू.
बारा लिटर दुधाला चालेल मित्रांनो. बघू शकता. ही बसलेली हो
ती भोरी चौदा लिटरची बोली.
भुरी, चौदा लिटरची बोली का?
हा, ती एक लाख पंधराला विकली.
विकली का?
हो,
एक लाख पंधरा दिली मित्रांनो. कशा बोलीत दिली?
ती चौदा लिटरच्या बोली दिली.
चौदा लिटरच्या बोलीत, पूर्ण बोलीत दिली.
हो, चौदा लिटर पिळायचं मगच पैसे द्यायचे.
एकच चौदा लिटर पिळून दिली का आपण डायरेक्ट?
हो, पिळून का पण आहे आता, पण बोली दिली आपण चौदा लिटरची बोली दिली.
हा, आठ दिवस बोली दिली आपण. हिचं काय सांगताय?
हिचं काय सांगताय?
तिची पंच्याऐंशी हजार.
हिचे पंच्याऐंशी हजार रुपये.
हो.
किती वेळात आहे आता?
ती दुसऱ्यातच.
दुसऱ्या वेताची आहे का? बघू शकता मित्रांनो, दुसऱ्या व्याताची. दुधाला कसं चालली?
दुधाला ती बारा लिटरची बोली.
बारा लिटरच्या बोलीत चालेल का?
हो.
बघू शकता मित्रांनो, बारा लिटर दुधाला चालेल. हिचं काय सांगताय?
हा,
हिचं काय सांगताय?
ही विकली ती साठ हजार रुपये.
विकली साठ हजार रुपयाला. मीडियम माल पण मिळतो आपल्याकडं.
मिडियम, हो, मिडियम पण माल मिळतो.
पन्नास हजारापासून म्हशी मिळते आपल्याकडं, दीड लाखापर्यंत, दोन लाख जशी पाहिजे तशी.
हो, मिळतो मिळतो, दीड लाखापर्यंत मिळतो. हो.
एकच नंबर क्वालिटीच्या अशा प्रकारच्या जर म्हशी घ्यायच्या असेल बघू शकता मित्रांनो, तर प्रवीण भाऊ यांना संपर्क करून अशा प्रकारच्या म्हशी घेऊ शकता. दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नवीन माझं नाव प्रवीण पोपट वैरागर, राहणार घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. माझा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव साठ पासष्ट एकोणीस त्र्याण्णव.
दादा, आपल्या चॅनल मार्फत जर आले तर काय होईल ऑफर?
ऑफर कमी जादा होईल साहेब, तुम्ही जर आले समोर समोर तर कमी जादा होईल.
कमी जादा करून टाकू आपण,
हो, प्रत्येक म्हैस तुम्हाला एकदम खात्रीशीर आणि गॅरंटीत मिळेल.
गॅरंटी.
हो.
सध्या मंदीचा बाजार चालू आहे, चांगल्या म्हशी मिळून जातील आता यावेळेस.
हो, मिळून जातील, मिळून मंदीचा बाजार दहा पंधरा हजारांनी स्वस्त जात.
दहा एक हजारांनी स्वस्त मिळतील या. बघू शकता, एकच नंबर क्वालिटीच्या म्हशी असता भाऊच्या. घ्यायच्या असेल तर प्रवीण भाऊला संपर्क करा मित्रांनो. घोडेगाव बाजार त्यांची दावण असती पूर्ण मोठी, यांना संपर्क करा आणि अशा प्रकारच्या म्हशी खरेदी करा मित्रांनो. धन्यवाद. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आपण घोडेगाव म्हैस बाजारात आलेलो आहे मित्रांनो. घोडेगाव म्हशींच्या बाजारामध्ये आपण म्हशींच्या किमती पूर्ण जाणून घेणार आहोत मित्रांनो. बघू शकता, पूर्ण ही दावण आहे. प्रवीण भाऊ नमस्कार.
नमस्कार.
दादा, म्हशीला किती दावणीला किती म्हशी?
आज तेरा म्हशी.
तेरा म्हशी का दावणीला? किती दिले आज सकाळपासून?
सहा दिल्या, सहा.
सहा दिले आहे का? खाली काय या म्हशीच्या? इकडे
पालडी पालडी.
खाली पारडी का?
हो.
म्हणजे वाघार आहे खाली. खाली वाघार आहे. किती वेळात आहे म्हैस?
ही तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का?
हो.
दुधाला कसं चालली?
दुधाला ती चौदा लिटरची बोली.
चौदा लिटर पिळेल आहे का?
हो, गॅरंटी.
गॅरंटेड चौदा लिटरची पूर्ण गॅरंटी राहील मित्रांनो. बघू शकता, म्हशी एकच नंबर क्वालिटीची आहे. ही दुसरी म्हैस
दुसरी एक हे एक हे एक.
आई किती वेळात ते भाऊ?
ही तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुधाला कच ही ही दुसऱ्यांदा आहे. खाली काय हिच्या?
हो, ही दुसऱ्यांदा. ही गाभण आहे.
ही गाभण आहे. ही पण ही पण गाभणच आहे.
ही वेलेली आहे. ही गाभण आहे. हो.
ही किती दे ही किती देईल?
ही बारा लिटर दूध.
बारा लिटर दूध देईल मित्रांनो. बघा, ही किती देईल दूध?
ही तेरा लिटर.
तेरा लिटर. किती वेळात ही आता?
ही तिसऱ्यांदा आहे ती. ही दुसऱ्यांदा आहे.
तिसऱ्या व्याताची म्हैस आहे. ही दुसऱ्यांदा आहे का भाऊ? दुसऱ्या व्याताची म्हैस आहे मित्रांनो. गाभण आहे. किती दिवस टाइम येईल?
तिला आठ दिवस टाईम.
आठ दिवस टाइम आहे का? त्या म्हशीला आठ दिवस टाइम आहे.
ही आठ दिवस ही जनलेली.
ही जनलेली मित्रांनो, हिला आठ दिवस टाइम आहे.
हो.
ही किती चालेल दुधाला?
ती पंधरा लिटर झाला.
पंधरा लिटर चालेल दुधाला आहे. बघू शकता मित्रांनो, पंधरा लिटर दुधाला चालेल. एकच नंबर क्वालिटीची म्हैस आहे. दादा, ही समोरची म्हैस
ही मांडीवर.
का पण हो.
मांडीवर गाभण आहे का? हिचे काय सांगितले?
तिचे नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये.
हो, यावरला बस तर मागं पुढं होईल.
व्यताला किती आहे आता?
ती दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे. नव्वद हजार रुपये म्हशीची किंमत आहे. म्हैस बघा मित्रांनो, एकच नंबर म्हैस आहे. दादा व्यवहारात बसलो कमी जास्त होईल का नाही?
हो, कमी जादा होईल यावर बस.
होईल ना? ही किती व्याताची म्हैस आहे?
ती दुसऱ्यांदा बोरी.
भुरी का?
हो, दुसरी.
कोणती जात आली?
ही मसा.
मसान. खाली काय?
आणि कोण गाय तिला?
टोनगाय. दुसऱ्या व्याताची म्हैस आहे, खाली टोनगाय आहे.
हो, दुसऱ्या.
बघू शकता मित्रांनो, याला आहे खाली. दुधाला कशी पिळेल?
तुझा ती मागच्या झोप्याला तेरा लिटर पिळलेली.
मागच्या झोप्याला तेरा लिटर दूध पिळलेलं आहे, गॅरंटेड.
हो, आता ती चौदा देईल.
बघू शकता. आता चौदा देईल. पिळून देणार का?
पिळून देणार, पिळून देणार.
बघू शकता मित्रांनो, पिळून देणार. एकच नंबर क्वालिटीच्या म्हशी आहे. दादा ही म्हैस, ही तिसऱ्या व्याताची म्हैस आहे.
ही तिसरी होताची.
दुधाला कसं चालेल भाऊ?
दुधाला ती चौदा लिटर चालू.
चौदा लिटर.
हो हो, पिळेली.
चौदा लिटर पिळेल का मागच्या व्याताला? बघू शकता मित्रांनो, एकच नंबर म्हैस आहे. आठ दिवसाची कच्ची मित्रांनो. बघा आज गिराईक कसं आहे आज भाऊ?
आज भरपूर गिऱ्हाईक आहे आणि यावर थोडे कमी झाले सव्वीस जानेवारी.
हा, सव्वीस जानेवारी
हो, कमी झाले त्याच्यामुळे गिऱ्हाईक भरपूर होतं घ्यायला, पण बरेचसे लोक येऊन मागे गेले.
कमी झाले का? किती हजारांनी स्वस्त आहे आज म्हशी?
आज सुट्ट्या असल्यामुळे जरा फरक पडला.
म्हशीत काय फरक आहे भावामध्ये?
आता जे जी ऐंशीला विकणारी ती पंच्याहत्तर हजारला विकली, जी लाखाला विकणारी ती नव्वद हजारला विकली.
हा,
असे पाच दहा हजारांनी थोडा बाजार कमी आहे.
दहा एक हजारने बाजार आज कमी आहे सव्वीस जानेवारीमुळं.
हा, कमी गिऱ्हाईक. हा
गिराईक चांगलं आहे आज का?
हा, गिऱ्हाईक चांगलं आहे, पण खरेदी जास्त नाही झाली. गिऱ्हाईक चांगलं आहे पण खरेदी विक्री कमी झाली.
खरेदी जास्त नाही? हा, बरोबर आहे.
हो,
समोरची म्हशीचे काय सांगतात?
तिचे पंच्याऐंशी हजार रुपये.
हिचे पंच्याऐंशी हजार रुपये. किती वेळात ही म्हैस?
ती दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? किती पिळेल हिला?
तिला चौदा लिटर पिळलेली.
चौदा लिटर पिळलेली म्हैस आहे मित्रांनो. कुठला माल असतो हा?
हा, माल आपला खेड्यापाड्याचाच, आसपासचा जवळच, एकदम गॅरंटीचा माल असतो, एकदम खात्रीशीर माल आहे आपला.
माल कुठला असतो हा? खेड्यापाड्याचा, शेतकऱ्यापासून गॅरंटीचा.
पिळून गाळून एकदम आपल्या भागात तयार झाला महाराष्ट्रामध्ये.
आपल्या भागात तयार झाले झालेल्या म्हशी. एकच नंबर आहे मित्रांनो म्हशी, एकच नंबर आहे. तुझ्याला काय चालेल ही म्हैस?
तुझ्याला चालत ती बारा लिटर.
बारा लिटर. पुढच्या घेऊ का?
हा,
पुढची पुढची ही जाफर आहे का?
हो,
काय सांगता हिचे?
तीनशे एक लाख दहा
एक लाख दहा हजार रुपये या म्हशीची किंमत आहे मित्रांनो. दुधाला काय चालत?
सोळा लिटरची बोली.
सोळा लिटरची बोली का?
हो, सोळा.
सोळा लिटरची बोली मित्रांनो. एकच नंबर जाफराबादी म्हैस आहे. बघा मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीची म्हशी. म्हशी पहा मित्रांनो, एकच नंबर आहे.
हो का?
दोन चाळीसच्या
ही किती वेळ त्याची?
तिसऱ्यांदा तीस
तिसऱ्यांदा आहे का? कसं चालेल ही दुधाला?
दुधाला चालन ती चौदा लिटर चालन, पण कच्ची आहे आता पंधरा दिवसाची.
चौदा लिटर चालेल. पंधरा दिवसाची कच्ची आहे.
हो,
काय ऑफर काय?
तिची आहे पंच्याऐंशी हजार रुपये.
पंच्याऐंशी हजार रुपये. बा मित्रांनो, म्हैस पहा, पंच्याऐंशी हजार रुपये किंमत आहे. प्रवीण भाऊ, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव प्रवीण पोपट वैरागर, राहणार घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
Mobile number.
Mobile number नव्याण्णव साठ पासष्ट एकोणीस त्र्याण्णव. अशा पद्धतीचं जर मला आपल्याला चांगल्या पद्धतीने खरेदी करायचा असला तर माझ्याशी संपर्क करा.
बरोबर.
माझा नंबर खाली दिलेला आहे. तुम्हाला अंगाच्या सडाच्या बोलीत राहू आपण आणि दुधाच्या पण बोलीत राहू.
बघू शकता मित्रांनो, यांचा नंबर मी दिलेला आहे स्क्रीनवर. अशा प्रकारच्या जर खात्रीशीर तुम्हाला म्हशी जर घ्यायच्या असेल तर प्रवीण भाऊ वैरागर यांना संपर्क करून अशा प्रकारच्या जातीवंत म्हशी आपण घेऊ शकता. आपल्याकडे मुर्रा भेटतील, जाप
एकदम जातीवर मुर्रा, जाफर, गीर, गावरान तुम्हाला वाटन म्हणतान ते क्वालिटीचा माल मिळेल आपल्याकडे.
ती म्हैस असं आहे का?
हो, चौदा लिटरपासून तर वी- पंधरा सोळा लिटरपर्यंत जशी पाहिजे तशी.
जशी पाहिजे तशी, जशी पाहिजे तशी मीडियम सुद्धा म्हैस मिळेल मित्रांनो.
तुम्ही म्हणले एकदम मिडियम तर मिडियम सुद्धा म्हैस मिळेल आपल्याला. हो.
पहा मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीच्या म्हशी आहे. घ्यायच्या असेल तर भाऊला संपर्क करू शकता मित्रांनो.